काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा, सा रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून देर तुझ तू सार, तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून.
माझ्या टीचर्स माझ्या सर्व सहकाऱ्यांना माहिती आहे का, चालणाऱ्या दोन पायांसारखं पुढच्याला अभिमान नसतो, मागच्याला खंत नसते. गेले त्याच वेगाने, त्याच विश्वासानं पुढे चालू ठेवणार आहोत. विदा करंदीकरांचे खूप सुंदर गणित आहे.
आणि आम्ही जे सावधन आलो त्यांचा स्वागत समारंभ असा दुग्ध शर्करा योग या ठिकाणी आहे. हा सोहळा पाहताना खरंच अंगावर काटा ओळख नव्हती आणि त्यांचा वर्ग मला देण्यात आला. वर्ग देत असताना त्यांनी व्हॉट्सअपला एक भावनी शिक्षण क्षेत्रासारख्या पवित्र क्षेत्राचा हा त्यांनी वाढवलेला सन्मान आहे. नाहीतर काय झाले काही शाळांमध्ये, तुम्हाला खरं सांगतो, शिक्षक बदलून गेले, नवीन शिक्षक त्या ठिकाणी आले. काही शिक्षक जुन्या शाळेवर अजूनही संपर्क ठेवून आहेत आणि आलेले शिक्षक चांगले आहेत का, ते शिकवतात का, नसतील तर तुमची हुशार मुलं काढा आणि दुसऱ्या शाळेत टाका, इथपर्यंत सुद्धा झालेला आहे. परंतु मी स्वतःला भाग्यवान समजतो की असं माझ्या बाबतीत
शांत बसले, त्यांना पण धन्यवाद देतो. बसले होत राहतात. नवीन शिक्षक येते, जुने शिक्षक.
विशाल भाऊ बांगर, त्याचप्रमाणे योगेश भाऊ बांगर जाणं हे क्रमप्राप्तच आहे. ज्याप्रमाणे आता समोरची सर म्हटले की आम्ही स्वइच्छेने आलेलो आहोत इथे या ठिकाणी, नाही का? आम्हाला काही कोणी आले नाही, आम्हाला काम करायचं. आम्हाला हे काम करत असताना कुठेतरी पावलावर पाऊल ठेवून आम्ही कामाचा ठसा हा उमटवणार आहे. परंतु जेव्हा जेव्हा बदली होत असते, आता पिंपळगाव सारख्या शाळेतून दुसऱ्या तिकडे रेंगाळे असं वाटत होतं की या ठिकाणावर आमची बदली होऊ नये अशी मनोमन आमची चर्चा होत असायची. त्याच्या आम्ही
खरं पाहता हा कृतज्ञता सोहळा असं म्हटलेला आहे, परंतु खरं सांगायचं म्हटलं तर आम्ही शाळा, शिक्षक आणि ग्रामस्थ यांच्या सगळ्यांच्या प्रती आम्हीच सर्वजण कृतज्ञ आहोत असं म्हणायला या ठिकाणी काही हरकत नाही. या ठिकाणी आम्हाला बोलावून आमचा जो सन्मान आपण केला त्याबद्दल आम्हा सर्व शिक्षकांच्या वतीनं आपणास खूप खूप धन्यवाद. यासाठी जास्त काही बोलणार नाही. आजपर्यंत या ठिकाणी जे काही काम करता आलं याच्यामध्ये आपले सर्व विद्यार्थी असतील, या शाळेचे सर्व आजी माजी शिक्षक असतील आणि सर्व ग्रामस्थ असतील, गावचे सर्व पदाधिकारी असतील, या सगळ्यांच्या सहकार्यामुळे कुठेतरी थोडंसं काम या ठिकाणी करता आलं. या ठिकाणी मगाशी सगळे चक्रधर मंडळी असतील, सर्व केअरटेकर्स असतील, आपण सर्वांना आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
वाढले पण त्यांचाही या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. या दुहेरी कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष,
गुणवत्ता आणि या बौद्धिक गुणवत्तेसाठी प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक पालक पिंपळगावच्या शाळेमध्ये टाकण्याचं स्वप्न उराशी बाळगतो आणि हे स्वप्न पूर्ण करत असताना मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगतो, तुम्ही नक्की शिकणार आहात.
तुमच्यासारख्यांसाठी राज ठाकरे हे नाव असेल फक्त, पण आमच्यासारख्यांसाठी राजसाहेब ठाकरे ही भावना आहे.
मला या ठिकाणी काम करण्याची खूप मोठी संधी मिळाली. आणि आत्ता तसं पाहिलं तर आत्ताचे चौथीचा वर्ग जो माझ्याकडे आहे तर त्याला परिपूर्ण शिकवण्याचा प्रयत्न केला, परंतु फक्त शिकवण्याचाच प्रयत्न केला नाही तर त्यांना मी संस्काराची सुद्धा जाणीव दिली.
थोडा वेळ द्या. झाला तर माझं झाल्यावरती फक्त अध्यक्ष आणि मॅडमचं भाषण होईल, म्हणजे संपणारच आहे. शिक्षकांचा कृतज्ञता सोहळा आपण शाळेच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने, व्यवस्थापन समितीच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त प्रथमतः आपणा सर्वांचं संपादन करायला आम्हालाही थोडा वेळ लागणार आहे. नक्कीच या ठिकाणी जसं आम्ही काम केलेलं आहे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही काम करणार आहोत. आणि पुन्हा तिथं त्या आपल्या शाळेच्या बाबतीत सांगायचं झालं तर या शाळेत काम करताना ती वेगळ्या प्रकारची असते, कारण या शाळेत यायचं म्हणलं तर कामच करावं लागतं. तसं या शाळेतील जसं मगाशी सरांनी सांगितलं की ग्रामस्थांचं जे सहकार्य होतं, अगदी सांगता येणार नाही एवढं सहकार्य, म्हणजे कधीही कोणत्याही बाबतीत आम्हाला ग्रामस्थांकडून तक्रार आली नाही किंवा आम्हाला तो घेण्यासारखा होता. मग आम्ही विचार करत नसायचो की सरांना जाऊन कसं विचारायचं किंवा मॅडमला कसं विचारायचं. प्रत्येकाकडून आम्हाला एक चांगल्या प्रकारचं काम करण्याची संधी मिळाली, चांगलं शिकण्याची संधी मिळालेली होती. तसं माझ्या विद्यार्थ्यांबाबत आतापर्यंत झालेला जेवढ्या काय माझ्याकडून गेलेला प्रत्येक पालक मला एक चांगल्या प्रकारचा मिळालेला होता.
धन्यवाद मॅडम, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं.
सुरू झाली आहे, मला मान्य आहे तुमची माणूस मी पण लाजू शकते. फक्त 5 ते 10 मिनिटं, मी मोजून 3 मिनिटं बोलणार आहे आणि मग माझे अध्यक्ष जिल्हा परिषद.
मॅडम पुढून घ्या, पुढून घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या. चला. आणि आता आपण काय वाजू? विठ्ठल नामाचा एक घोष करू. विठ्ठल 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 विठ्ठल
ध्यास घेऊन आज तुडव वाट
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
चुकून देर तुझा तू सार तुडव वाट
त्या शेकडो विद्यार्थ्यांना त्या शिक्षकांनी घडवण्याचं काम केलं, मग त्यांची गुणवत्ता वाढवण्याचं काम केलं, त्यांना संस्कार देण्याचं काम केलं आणि प्रशासकीय बदलीच्या माध्यमातून आज त्यांची बदली दुसऱ्या शाळेमध्ये झाली, म्हणून त्यांना शुभेच्छा समारंभाच्या निमित्ताने, त्याप्रमाणे त्यांच्या जागेवरती आलेले नवीन शिक्षक त्यांच्या स्वागत समारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिक्षक वृंद, सर्व पालक, बाकी सर्व विद्यार्थी, त्याचप्रमाणे आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, शिक्षक व्हायचं मी शिक्षक झालो असतो. मी दहावीला पहिला आलेलो होतो आणि माझ्या वेळेस शेवटची बॅच दहावीची होती. दहावीनंतर मी होतो. माझ्या बॅचला तुम्हाला शिक्षक असतील तर तुम्ही त्यांच्या भाग्यवानाची जोडी आहे. शाळेचे काम वाचून गेले असतं, पण शिक्षण क्षेत्र हे जगामध्ये सगळ्यात पवित्र क्षेत्र, हे इतकं मोठं कोणी नाही. आज तुम्हाला सगळ्यांना विद्यार्थ्यांना घडवत असताना तुमच्यापैकी काही मुलांचं प्रत्येकाचं स्वप्न वेगळं असेल. काहींना शिक्षक व्हायचं असेल, काहींना डॉक्टर व्हायचं असेल, काहींना IT engineer व्हायचं असेल, काहींना प्राध्यापक व्हायचं असेल, काहींना उद्योजक व्हायचं असेल, काहींना कधी शेतकरी व्हायचं असेल, काहींना कधी महाराष्ट्र सरकार आमदार सरपंच व्हायचं असेल, कधी तुमच्यापैकी एखाद्याला उद्या आमदार व्हायचं असेल. कोणाचं काय स्वप्न आहे, प्रत्येकाचं स्वप्न वेगवेगळं असू शकतं, परंतु ज्याचं स्वप्न आहे तोच ते स्वप्न पूर्ण करू शकतो आणि ज्याचं स्वप्न नाही तो मात्र दिशाहीन. त्यामुळे मी अशा अनेक वेळा गाड्या बदलल्या आणि बाबा गाड्या बदलून काय घडलं, मी काय स्वप्न बसलो नाही. आपलं जीवन दुसरं तिसरं कोणीच घडवत नसतो. आपण जे स्वप्न पाहू त्या दृष्टीने आपण पावले टाकू, तसंच आपलं जीवन त्या ठिकाणी घडत असतं. म्हणून आतापर्यंत जर तुम्ही आता शिक्षकांची अपेक्षा असते तर माझी सगळी मुलं त्या ठिकाणी खूप खूप मोठी व्हावी, मग कोण डॉक्टर व्हावं, कोण इंजिनियर व्हावं, कोण शास्त्रज्ञ व्हावं, कोण प्राध्यापक व्हावं, कोण चार्टर्ड अकाउंटंट व्हावं, कोण उद्योजक व्हावं. म्हणून तुमचं स्वप्न काय आहे ते तुम्ही त्या ठिकाणी लिहून ठेवलं पाहिजे आणि त्या दृष्टीने तुम्ही वाटचाल केली पाहिजे. पण मी सुद्धा काही स्वप्न माझ्या आयुष्यात पाहिले.
सुरुवातीला नव्हतं पाहिलं, पण नंतर काही स्वप्न पाहिले, जेव्हा मी सरपंच झालो आणि मग तेव्हा मला काही पण काम करायचं, शाळेच्या संदर्भात करायचं.
जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, माजी सदस्य माननीय मसाई पोखरकर यांनी दिले. सगळ्यात आधी आपल्या व्यवस्थापन समितीचे मी आभार मानते की त्यांच्यामुळे आपला हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आजचे शिक्षक कधी होऊन गेले, त्यांचा कृतज्ञता सोहळा यासाठी आपले व्यवस्थापन पोखरकर, त्याचप्रमाणे माननीय योगेश बाबा बागल.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून.